नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघाच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शारदीय नवरात्र उत्सवातील आठवा दिवस, आठवी माळ. बघा, अष्टमी तिथी ही आज संध्याकाळपासून सुरू होत आहे, तर उद्या नवव्या दिवशी, नवरात्रीच्या नवव्या दिवशी संध्याकाळपर्यंत अष्टमी तिथी असणार आहे. पुन्हा संध्याकाळपासनं नवमी तिथी सुरू होणार आहे आणि यावर्षी दहाव्या दिवशी ही नवमी तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे बघा, यावर्षी जो दसरा आहे हा अकराव्या दिवशी आलेला आहे. कधीतच असा तरी योग येतो, क्वचितच हा योग पाहायला मिळतो आणि यावर्षी हा योग आहे. नवरात्रीचे नवही दिवस माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, धनाची आवक वाढवण्यासाठी, प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी बघा नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत पवित्र, प्रभावी आणि सिद्ध मानले जातात. नवरात्रातील नऊ दिवसांना जेवढे महत्त्व दिले जाते तितकेच महत्त्व हे अष्टमी आणि नवमी तिथीला असते. जे लोक एरवी काही करत नाही, नऊ दिवसांमध्ये ज्यांना काही करायला वेळ मिळत नाही ते लोक नवमीला आणि अष्टमीला काही ना काही सेवा किंवा उपाय करतात. कारण या दोनही दिवसांचे जे उपाय असतात ते नवरात्रीचे जे व्रत करून आपल्याला मिळते ते मिळवून देणारे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अष्टमी तिथीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही हा उपाय अष्टमीलाही करू शकता किंवा नवमीलाही करू शकता. म्हणजे आजपासून दसऱ्यापर्यंत कधीही तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. फक्त दोन हिरव्या वेलची, फक्त दोन हिरव्या वेलची आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं ते सगळं मिळेल. बघा, हिरवी वेलची ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला स्थिर करते, धनाच्या समस्या दूर करते, दारिद्र्याचा नाश करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे पैशांचा ओघ जो आहे तो वाढवते. <clears throat> ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात, आज असेल, उद्या असेल किंवा परवा असेल, उपाय करण्याच्या अगोदर छान तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घाला, स्वच्छ स्नान करा. अंघोळ केल्याच्या नंतर देवघराच्या समोर बसा. दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि एक छोटा ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासमध्ये तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. आता कच्चं दूध म्हणजे कसं, तर जे दे दूध उकळवलेलं नसतं, तापवलेलं नसतं, ते कच्चं दूध. तुम्ही गाईचं घेतलं तरीही चालेल, म्हशीचं घेतलं तरीही चालेल, फक्त पॅकेटचं घेऊ नका. शक्यतो डेअरीतून दूध आणा, गाईचं भेटलं तर अत्यंत उत्तम, नाहीतर म्हशीचं घेतलं तरीही चालेल. देवघराच्या समोर तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक छोटा कागद घ्यायचा आहे, पांढरा शुभ्र कागद. बहुतेक वेळा आपली मुलं जे ड्रॉइंग करण्यासाठी कागद घेतात तो घेतला तरीही चालेल. त्या कागदावरती, सफेद रंगाच्या कागदावरती आपली इच्छा लिहायची. जी इच्छा तुम्हाला माता लक्ष्मीकडून पूर्ण व्हावी असं वाटत आहे किंवा माता लक्ष्मीने जी इच्छा तुमची पूर्ण करावी असं वाटत आहे ती इच्छा फक्त तुम्हाला त्या कागदावर लिहायची आहे. कागदावरती आपली इच्छा लिहिली की त्याच्यानंतर कागदाची घडी करायची, छान चौकोनी घडी करायची. कागद आपल्या हातात घ्यायचा, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. कुलदेवी माहिती नसेल तर नवारण मंत्र म्हटला तरीही चालेल. ठीक आहे, नवारण मंत्र किंवा कुलदेवीची आराधना करायची आणि ही कागदाची घडी, इच्छा लिहिलेली कागदाची घडी देवघराच्या समोर ठेवून द्यायची. आता जे ग्लासभर आपण दूध घेतलेलं आहे, जे ग्लासभर आपण दूध घेतलेलं आहे ते त्या कागदावर ठेवायचं. ज्यावर आपण इच्छा लिहिलेली आहे त्या कागदावर हे ग्लासभर दूध ठेवायचं आणि त्या दुधात ही हिरवी वेलची घालायची. तुम्ही दोन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, त्यातली एक हिरवी वेलची या दुधात घालायची आणि एक हिरवी वेलची जी आहे ती त्या कागदाच्या वरती ठेवायची. समजा चौकोनी चौकोनी कागद घेतला, तो समोर ठेवला, त्याच्यावरती हिरवी वेलची ठेवा आणि त्याच्या बाजूला त्याच कागदावरती दुधाचा ग्लास ठेवा. आता दुधावरती सुद्धा ही हिरवी, दुधामध्ये सुद्धा ही हिरवी वेलची जी आहे ती घाला. इतकं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हाताच्या या बोटाने, आपला हा उजवा हात आहे, करंगळीच्या शेजारचं हे जे बोट आहे त्या बोटाने त्या दुधावरती आपली इच्छा लिहायची. ती इच्छा तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्ही लिहिले हे तुम्हाला जाणवेल. एकवीस वेळा ती इच्छा लिहायची. नोकरी, उद्योग, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, घर, बंगला, गाडी, जे काही तुम्हाला हवं आहे ते फक्त तुम्हाला त्या दुधावरती लिहायचं आहे. अलगद आपलं जे बोट आहे ते त्या दुधावरती व्यवस्थित फिरवायचं आहे. ठीक आहे, दुधावरती आपली इच्छा लिहून झाली की त्याच्यानंतर बघा, दुधावरती इच्छा लिहून झाली की त्या दुधाच्या ग्लासवर उजवा हात ठेवायचा, पूर्ण उजवा हात ठेवायचा आणि एकशे आठ वेळा नवारण मंत्र म्हणायचा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणा. यूट्यूबला, गुगलला सहज मिळेल. नाही म्हणता आलं तर तुम्ही फक्त ऐकलं तरीही चालेल. यूट्यूबला लावून द्या, फक्त श्रवण केलं तरीही चालेल. फक्त त्याचे शब्द तुमच्या कानावर पडणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, कनकधारा स्तोत्र किंवा नवारण मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. हे करून झाल्यानंतर तो जो दुधाचा ग्लास आहे तो तिथून उचलायचा आहे. दुधाचा ग्लास तिथून उचलायचा आहे. आता तुम्ही स्तोत्र मंत्र म्हटल्यानंतर, तुमची इच्छा लिहिल्यानंतर हे दूध अमृत समान होईल. हे दूध अत्यंत पवित्र होईल. आता घरातल्या सगळ्या व्यक्तींना थोडं थोडं एक चमचा चमचाभर दूध द्यायचं. शक्यतो जे लोक आजारी असतील, ज्या लोकांना यश मिळत नसेल, समजा तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील, पतीची प्रगती होत नसेल, तर आवर्जून तुमच्या पतीला एक अमृत समान म्हणून ते दूध त्यांच्या उजव्या हातावर त्यांना प्यायला सांगा.
मुलांच्या हातावर द्या, घरात तुमचे सासू सासरे असेल त्या लोकांना द्या आणि मग शेवटी थोडंसे शिल्लक राहील दूध ते तुम्ही स्वतः ग्रहण करा. आता त्यानंतर जो कागद आपण इच्छा म्हणून लिहिलेला आहे, जो कागद आपण इच्छा म्हणून लिहिलेला आहे त्या कागदाची घडी ओपन करा आणि त्या कागदामध्ये बघा, त्या कागदाच्या वरती ठेवलेली हिरवी वेलची त्या कागदामध्ये टाका, पुन्हा त्या कागदाची घडी करा आणि आता हा कागद जो आहे तो आपल्या स्वतःच्या सोबत ठेवा. तुम्ही कपाटात ठेवा, पर्समध्ये ठेवा, पाकिटात ठेवा, कुठे तुमच्या तिजोरीत ठेवा, कुठेही गुप्त ठेवा. जोपर्यंत त्यात लिहिलेली तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत कागद तिथून हलवायचा नाही, काढायचा नाही, फेकून द्यायचा नाही, काहीच करायचं नाही. एखादी एखादी इच्छा तुमची चार वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा तुमची पाच वर्षात पूर्ण होणार असेल किंवा एखादी इच्छा तुमची पूर्ण पण होणार नसेल, या उपायाने ती इच्छा तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जे दुधात आपण हिरवी वेलची घातलेली होती ती हिरवी वेलची तुम्हाला ग्रहण करायची आहे. तुम्ही स्वतः हा उपाय केलाय, मी समजा हा उपाय केलेला आहे, घरातल्यांसाठी कुणासाठी असो, पण मी हा उपाय केलाय तर हिरवी वेलची जी आहे ती तुम्हालाच ग्रहण करायची आहे, ठीक आहे. आणि दुसरी हिरवी वेलची जी आपण कागदात म्हणजे त्या पुडीमध्ये आपण इच्छेमध्ये ठेवलेली आहे ती पुडी आणि ती हिरवी वेलची जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, आठ दिवसात, दहा दिवसात, एका महिन्यात, दोन महिन्यात जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती हिरवी वेलची कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आणि त्या माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची. कुठेही आजूबाजूला कुठेही लक्ष्मीचं मंदिर असेलच त्या मंदिरामध्ये जायचं आणि ती हिरवी वेलची लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करून यायची, जेणेकरून कायम तिची कृपा तुमच्यावरती राहील. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती कायम पूर्ण करत राहील. सोबत जो कागद आहे तो तुम्ही कापूरसोबत जाळू शकता, निर्माल्यात टाकू शकता. इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्या कागदाचं तुम्ही काहीही करू शकता. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. या नवरात्रातील हा खास उपाय आहे, नक्की करा.